हॅलो नमस्कार. तर मी आता टेरेसवरती आलेले आहे आणि आज मी दाखवणार आहे आपल्या टेरेसवरती फ्रीमध्ये लावलेली झाडे, ज्या ज्यासाठी मी एकही रुपया खर्च केलेला नाही. तर सर्वात आधी आहे स्नेक प्लांट आणि याचा एकदा छोटासा कोंबही जगतो. आता कोंब वगैरे आलेले आहेत छोटे छोटे आणि एकापासून अनेक झाडे तयार होतात याची आणि खूप छान वाटतात असे जर स्नेक प्लांट असेल आपल्या कुंडीमध्ये तर. त्यानंतर आहे ह्या पिवळ्या कलरची शेवंती आहे आणि आता फुल नाही परंतु कळ्यांनी पूर्ण भरलेलं आहे झाड, बघू शकताय. आणि हे पण एखादी फांदी जरी आणून लावली तरी पण छान जगते किंवा अगदी तुटलेली जरी असेल काटकी तरीसुद्धा छान जगते ती. आणि हे पण आज पहिल्यांदाच फूल उगवले आणि याचं पण फुल, याला राखीची फुले म्हणतात किंवा अनेक ठिकाणी वेगवेगळी नावे पण आहेत. आणि हे फूल सुकल्यानंतर जर चुरडून जर टाकलं तरी बघू शकताय किती फुलं, एका फुलापासून किती झाडे आलेली आहेत. आणि हे पांढरी शेवंती आहे, इकडं पिवळे आहे, इथं पांढरी आहे. आणि त्याच पद्धतीने हे पण छान जगतं, अगदी छोटी काटकीही जगू शकते. आणि त्यानंतर मनी प्लांट आहे. मनी प्लांट तर सर्वांना माहीतच आहे की कशा पद्धतीने ग्रो करतो ते. इथं आहे ऑफिस टाईम आणि हा पिव लाल सॉरी गुलाबी कलरचा आहे. आणि त्याच पद्धतीने हे एक शोचं झाड आहे ज्याची छोटंसं खालून कोंब आला आहे, तर तेवढा लावला होता मी आणि तो छान ग्रो होतोय. तुम्ही पण त्यापासून फुटवा येईल तर लावला तर छान जगतो. इथं तुळस लावलेली आहे, लावलेली आहे म्हणजे मंजुळा टाकलेल्या आहेत, त्या उगवून आलेल्या आहेत छान असं. आणि हे जे काय लक्ष्मीचं झाड म्हणतात त्याला. आणि इथं आहे पिवळ्या कलरची लिली, आता फुल नाही परंतु आता ग्रो होतं आहे ते. आणि इथं फुलपाखरू बागेत खूप येतात, कारण झाडं फुलं असले की तिथं फुलपाखरू हे असतातच. आणि इथं आज पण हे पण पहिल्यांदाच उगवलं आहे झेंडूचं झाड, झेंडूचं फूल. आणि हे झाड मी अगदी रस्त्यावर उभा होते तिथं उगवलेली होते रस्त्याच्या कडेला, ते उपटून आणून मी छोट्याशा डब्यात लावलेलं आहे. तर ते पण छान ग्रो झाले आणि त्याला आता फुलं पण आलेले आहेत. आणि हे एक दोन प्रकारचे शोचेच फुलांचे झा म्हणजे झाडं आहेत, परंतु त्याचं काही नाव मला माहीत नाही. आणि इथं पांढऱ्या कलरचं गोकर्णाचा वेल आहे आणि हे पण मी एक फांदी लावले ज्याचं नाव मला माहीत नाही. हे पण शोचेच आहेत, ज्याची फांदी पण जगते, छोटीशी काटकीही जगते. हे पण ऑफिस टाईम आहे. वेगवेगळ्या कलरची एका डब्यामध्ये मी लावलेली आहेत आणि छान वाढतात, त्याला काही जास्त निगराणी करायला लागत नाही. इथं चिनी गुलाब लावलेले आहेत दोन तीन कलरचे, आत्ताच लावलेले आहेत, त्यामुळे आत्ता छान फुटवा यायला चालू झालेला आहे. आणि यात बी आता कटिंग लावलेत. हे गुलाबाचं आहे, पांढऱ्या कलरचं गुलाब आणि त्याच्या मागं आहे त्याला जास्वंदाचं आहे, ते त्याला असं तुटल्यासारखी पानं असतात, त्याच्या पाकळ्या असतात, स्पायडर हिबिस्कस म्हणतात इंग्लिशमध्ये त्याला. तर ते दोन्ही कटिंग इथं लावलेले आहेत आणि छान वाढायला वाढा लागलेत. त्यानंतर मी कटिंग हे दुसऱ्या कुंडीमध्ये शिफ्ट करणार आहे, तात्पुरती लावलेली आहेत. तर हे एक शेवंती आहे लाल कलरचं आणि हळूहळू याचं पिवळा कलर होतो, उडून जातो उन्हामुळे. आणि हे पण मी कटिंग लावलेलं आहे छोटं आणि खाली बघू शकता किती खालून ग्रो झालेलं आहे छान. आणि याची छोटी काटकी जरी फुलाजवळचं जरी छोटा देठ जरी तोडून खाली लावला अशा पद्धतीचा छोटी काटकी तरीसुद्धा छान वाढतं ते. आम्ही लावलेले आहेत आणि छान वाढतात ते आणि त्यामुळे भरतं हे भरपूर. त्यामुळे कुणाकडूनही मागून आणली ना झाडं तरीसुद्धा म्हणजे देतात, जर मागितलं ना कोणीही देतातच, नाही म्हणत नाही. पण चोरून आणलं की मात्र मग बसतात शिव्या. तर इथं पण माझ्या मैत्रिणीनं दिलेलं हे गुलाबाचं पहिल्यांदाच गुलाब लागलं आहे, कटिंगच लावलेलं आहे हे आणि छान गुलाब पण वाढलेला आहे. आणि त्याचबरोबर इथं जास्वंदाचं पण आहे, फेंट गुलाबी कलरची जास्वंद आहे, त्याला तीन फुलं झालेली आहेत एवढ्या छोट्या झाडाला. आणि इथं आहे बनारसी पानाचं झाड लावले आणि इथं चुंबळ करून मी वेल लावला होता, त्याची छान असं वेल आता वाढत आहे, छान ग्रो होत आहे. त्याचबरोबर इथं मी देशी आळूच्या पानाचं ही लावलेलं गड्डा लावलेला होता आणि पावसाळ्यात तो पण छान वाढत आहे आत्ता. आणि इथं पण शेवंती आहे, वांगी कलरची, पर्पल कलरमध्ये येतं. तर त्याला आता फुलं नाहीत, परंतु फुलं येऊन गेलेत, सगळे कट केलेत मी. तर त्याचं पण छान असं वाढतं. आणि सगळ्यांच्या टेरेस गार्डनमध्ये जे असतं ते कोणीही असं लावत नाही असं नाही, ॲलोवेरा असतंच. आणि इथं देशी गुलाब लावला आहे, ते पण छान कटिंग लावले होतं दोन तीन आणि ते सगळेच वाढले, छान येत आहेत. आणि आत्ताच फुलं लागायला पण चालू झालेले आहेत. आणि पावसाळ्यात कोणतीही झाडं लावली ना तर ते जगतातच, कारण त्यावेळी योग्य असं वातावरण निर्मिती झालेली असते. इथं पांढरी लिली आहे, एक पिवळी होती आणि इथं पांढरी आहे. आणि हे पण एक शोचं झाड आहे, त्याला पण छान बारीक बारीक फुलं लागतात, ते पण कटिंग लावलं तर जगतं. आणि त्या त्याचमध्ये एक गोकर्णाचा वेल पण आलेला आहे आणि आता फुलं पण लागायला चालू झालेले आहेत, दोन चार दिवस झालं. आणि त्याचा पण वेल छान वाढतो आणि दिसायला पण खूप छान वाटतं हे गोकर्णाचा वेल. त्यामुळे मी एकाच कुंडीत दोन दोन ठेवलेले आहेत. आणि त्याचबरोबर इथं मोगऱ्याचं आहे आणि त्याच्या बाजूलाच ब्रह्मकमळ आहे आणि एका पानापासून अनेक पानं फुटलेले आहेत आणि यापासून हे पण एक पान लावलं तरी छान जगतं, ग्रो होतं. त्यातच मिंटचं लावलेलं आहे, काटकी जे मंडईतून आणली होती तर ते एक काटकी खोलल्यानंतर आले, छान वाटतं ते पण. आणि इथं आहे निशिगंधा आणि हे पण एक गड्डा लावला होता आणि याला पाण्याची पण जास्त गरज नसते आणि छान जगतं कोणत्याही वातावरणात हे छान जगतं, ग्रो होतं, त्यामुळं नक्की लावू शकता. आणि इथं कढीपत्ता लावलेला आहे, शक्यतो पावसाळ्यात लावला की कढीपत्ता छान जगतो, कारण योग्य असं वातावरण असतं त्यामुळे छान जगतं. तुम्ही पण नक्की लावा अशी पद्धत.